सर्वोच्च न्यायालयाने ऑलरेडी 31 जानेवारी 2026 डेट दिलेली आहे. 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये सर्व निवडणुका कंडक्ट करायच्या.
सर, एक प्रश्न असा आहे की अनेक वेळेला इकडे सर, जात वैध प्रमाणपत्रामुळे अनेक वेळेला न्यायप्रविष्ट प्रकरणं होतात. मागच्या वेळेला ज्यांची मुदत संपली त्यांची अनेक प्रकरणं न्याय प्रणालीमध्ये आहेत, वेटिंगला आहेत. मग असे जे उमेदवार आता फॉर्म भरतील ज्यांच्या कोर्ट मॅटर्स सुरू आहेत त्यांना आपण कशा पद्धतीने हे करणार आहात की त्यांनाही 6 महिन्याची मुदत देणार आहात?
नाही, याच्यामध्ये प्रोव्हिजन एकदम क्लिअर आहे की नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी, नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र असेल तर अडचण नाही आहे. मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करताना त्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नसेल, मात्र नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी त्यांनी स्क्रुटिनी कमिटीकडे अर्ज केला असेल आणि त्याची पावती जर दाखल केली तर नामनिर्देशन पत्र त्यांचं स्वीकारलं जाईल. मात्र ते जर निवडून आले तर त्यांना 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक राहील. 6 महिन्याच्या आतमध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी दिलं नाही तर त्या उमेदवाराची निवडणूक ही रद्द होईल.
सर, तुम्ही डबल स्टार असणाऱ्या मतदारांबाबतीत बोललात.
हो, आचारसंहितेच्या काळात आपण यापूर्वी बघितलेलं आहे की जे उमेदवार राखीव कोट्यातून निवडून आलेले आहे आणि अशा अनेक उमेदवारांनी पावती जोडलेली होती, पण वर्षानुवर्ष त्यांचे जात पडताळणी प्रमाणपत्र सादर होत नाही. सरकार सुद्धा त्यांना मुदतवाढीवर मुदतवाढ दिला जाते, पण अशा ठिकाणी राज्य निवडणूक आयोग काही कठोर निर्णय घेणार आहे का? 6 महिने म्हणजे 6 महिनेच.
किंवा ते न्यायप्रविष्ट प्रकरण म्हणून वेळ मारून नेतात, अशा वेळेला निवडणूक आयोग काय निर्णय घेणार?
नाही, आता ॲक्च्युली बेसिकली नामनिर्देशनाची जी प्रक्रिया आहे ती आमच्या परव्ह्यूमध्ये आहे. एकदा तो निवडून आल्यानंतर गॅझेटमध्ये पब्लिकेशन झाल्यानंतर तिथे राज्य निवडणुकाचा रोल संपतो, त्याच्यानंतर रोल तो राज्य शासनाचा.
सर, दुबार मतदारांच्या बाबतीत इकडे दुबार मतदारांच्या बाबतीत तुम्ही म्हटलात की आम्ही त्यांना चिन्हांकित करणार आहोत, डबल स्टार देणार आहोत. त्याची काही संख्या आपल्याला ठाऊक आहे का? तिची मोजणी आपण केली आहे का?
ॲक्च्युली ही जी प्रक्रिया आहे ही ॲक्च्युली आम्ही टूल दिलेलं आहे आणि दुबार म्हणजे त्याला स्टॅम्पिंग नाही, दुबार ते संभाव्य दुबार आहे. संभाव्य दुबार, आता संभाव्य दुबार आमचे कर्मचारी ज्यावेळेस त्या मतदारांकडे जातील तिथे शहानिशा करतील त्यावेळेसच कळेल की तो खरोखर दुबार आहे किंवा नाही आहे. त्याच्यामुळे ही संख्या आता मला सांगता येणार नाही, कारण की ही संख्या ही प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळी आहे.
काय माहित आहे का, बॅलेट पेपरवर घेत नाहीत हां, आणि सर्व औपचारिक उत्तर देत आहेत.
ती या सर्व नगर परिषदांमध्ये ती वेगवेगळी ती संख्या आहे.
विचार विचार.
आणि त्याच्यानंतर ही ॲक्च्युली ज्यावेळेस फायनल होईल, ज्यावेळेस हे संभाव्य दुबार मतदार आपण ॲक्च्युली व्हेरीफाय करू त्यावेळेसच ॲक्च्युली आपल्याला ही संख्या समजेल.
शिंदे साहेब, जय महाराष्ट्र. 10 नोव्हेंबरपासून निवडणुकांचे फॉर्म भरायचे, 3 डिसेंबरला मतमोजणी.
आणि मतदारांच्या
हो, आता त्या पत्रकार परिषदेत बसलो निवडणूक आयोग.
सर सर सर, या साईडला लेफ्ट नंतर राईट.
10 नोव्हेंबरपासून फॉर्म भरणं सुरू आणि 3 डिसेंबरला मतमोजणी.
नाही नाही नाही, माघारी घेण्याची तारीख आहे हे बघा, अपील जिथे अपील नहीं है, आप हिंदी में बोलूया, जहां पे अपील नहीं है, जहां पे अपील नहीं है, यहाँ पे नाम निर्देशन पत्र वापस लेने की लास्ट डेट है 21 नवंबर।
2 डिसेंबरला मतदान येईल ते सगळं थोड्या वेळानं पाठवतात.
21 नवंबर। जहां पे अपील है वहां पे नॉमिनेशन वापस लेने की मुदत है 25 नवंबर।
सर, एक प्रश्न आहे गेल्या काही दिवसांपासून इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे.
सर, एक मिनिट सर.
काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे, जसं की आदित्य ठाकरेंनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहेत. राज ठाकरेंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदान असं होतं. ही नेमकी चूक कोणाची? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे, एका घरामध्ये 48 लोक आहेत, 72 लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाही आहे तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ॲक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही चूक भारतीय निवडणूक आयोगाची आहे?
आमचे जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड त्या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
एका घरात 72 लोकांची जी यादी आहे त्याला जबाबदार कोण आहे?
काय
एका घरात 72 लोकांची यादी आहे, सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ॲक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
अरे यार,
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असेल तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड.
सर, सर, एक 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 मिनिट, एक मिनिट सर.
तर ज्या ठिकाणी जागाच नाहीये त्या ठिकाणी मतदार,
झालं का?
सर, एक एक मिनिट, एक मिनिट.
ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत. मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे, भारत निवडणूक आयोगाची ते अधिकार आहे तो भारत.
सर, एक दुबार नावाच्या वरून जो आता सगळ्यात मोठा वाद सुरू आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने केंद्रीय निवडणूक अखत्यारीतची जी लिस्ट आहे तीच आपण आता परत एकदा वापरतोय असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे. मुळात यातल्या दुबार नावांच्या संदर्भात तुम्ही जे सांगताय की काही ठिकाणी डबल स्टार, ज्यांची नावं साम्य असेल, पत्ता साम्य असेल, त्यांच्या संदर्भात स्टार असेल, तर अशांची साधारणतः संख्या तुमच्याकडे आली आहे का, किती आहे? आणि दुसरा मुद्दा,
नाही, ते मी ॲक्च्युली संख्या सध्या मी सांगू शकणार नाही, कारण की आता ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रत्येक जे रिटर्निंग ऑफिसर आहेत त्यांच्या स्तरावर सुरू आहे आणि त्यामध्ये ॲक्च्युली फिजिकल व्हेरिफिकेशन आणि मतदानाच्या 2 दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली आपल्याला दुबार मतदार किती आहेत एक्झॅक्टली, कारण की आता जे सॉफ्टवेअरने आयडेंटिफाय केलं ते संभाव्य दुबार आहे, ते ॲक्च्युअल दुबार नाही, ते संभाव्य दुबार आहे.
वाघमारे जी, एक सवाल ऐसा है, वाघमारे जी, लेफ्ट साइड राइट साइड में देखिए आप।
सर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वाघमारे जी, वाघमारे जी, दिनेश जी, सवाल ये है, अपने देश का संविधान ये कहता है कि भले 100 लोग छूट जाए लेकिन एक बेगुनाह जो है उसे सजा नहीं होनी चाहिए।
हॅलो हॅलो हॅलो.
सवाल यही है कि सारे पॉलिटिकल पार्टी, एक पार्टी छोड़कर सारे पॉलिटिकल पार्टी कह रहे हैं कि इनका मतदान यहाँ हुआ है, उनका मतदान यहाँ हुआ है, ये घर में 10 लोग रहते, 50 लोग रहते, शौचालय नहीं। आप जवाब देते वक्त ऐसे जवाब दे रहे कि ये हमारी जिम्मेदारी नहीं है, ये दूसरी की जिम्मेदारी है। आपके अध्यक्षता में अगर ये चुनाव हो रहे हैं तो आपको ऐसे नहीं लगता कि ये चुनाव निष्पक्ष और किसी एक के ऊपर भी अन्याय नहीं हो? वो कितने हैं ये छोड़ दो, इसकी जिम्मेदारी आप लेते हैं नहीं लेते हैं क्या? और सवाल दूसरा ये है कि ये होते हुए भी आप चुनाव करवाना चाहते हैं।
कोणत्याही पक्षावर अन्याय होणार नाही आणि कुठल्याही मतदारांवर अन्याय होणार नाही.
हिंदी में बोलिए सर, हिंदी में।
जो मतदार योग्य आहे, मतदार यादीमध्ये आहे आणि ज्याची या मतदारांची तपासणी प्रिसाइडिंग ऑफिसर लेवलवर पण होते, तिथे त्यांना पोलिंग एजंट किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरला काही त्याच्यामध्ये डाऊट आला तिथे सुद्धा ते तपासणी करू शकतात.
सर सर एक मिनिट, औपचारिक प्रश्न
सर, एक प्रश्न आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची तुमच्यासोबत काही दिवसांपूर्वी बैठक झाली होती. या बैठकीमध्ये त्यांनी काही मागण्या ठेवल्या होत्या तुमच्याकडे.
सर, एक मिनिट.
और आप कितने तारीख तक इनको चिन्हित कर पाएंगे, क्योंकि आप 2 तारीख को ही वोटिंग लेने की बात कर रहे हैं?
नाही, मतदानाच्या 2 दिवस आधी एक्झॅक्टली जे फिगर्स आहेत ते अभी मेरे पास अप्रॉक्सीमेट फिगर नहीं है.
सर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी तुमच्यासोबत एक बैठक घेतली होती. काही मागण्या त्यांनी तुमच्याकडे ठेवल्या होत्या, त्या तुम्ही पूर्ण करणार आहात का? आणि या बैठकीचं पुढे नेमकं काय झालं?
सर्वपक्षाची बैठक, सर्वपक्षाच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही भारत निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवलेला आहे 15 ऑक्टोबरपर्यंतची यादी द्यायला. त्याला अजूनपर्यंत रिस्पॉन्स नाही आहे, मी आधी सांगितलेलं आहे.
सर एक सर,
सर, आपण जी निवडणूक जाहीर करता ही राजकीय पक्ष आणि औपचारिक प्रश्न
मतदार यांच्यासाठी आपण ती निवडणूक जाहीर करतोय.
सर एक मिनटं. आपण जे उत्तर देत आहे, सरकारी औपचारिक उत्तर देत आहे, लोकशाही वाचवण्यासाठी बॅलेट पेपरवर वोटिंग का होत नाही? आणि जी मतदानाची यादी आहे तिथं जेवढे सर्व बसलेत किंवा तुम्हालाही माहिती आहे जे वोटिंगची जी लिस्ट आहे किंवा जे लोकांची नावाची गोंधळ आहे तो कंप्लीट होत नाही, आधार कार्डशी वोटिंग कार्ड लिंक होत नाही, तो पण तुम्ही मतदान का घेण्याची काय करताय?
हे बघा, 2005मध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आपण आणली. 2005मध्ये अधिनियमामध्ये तरतूद केली इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. याशिवाय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भात वेगवेगळ्या सन्माननीय न्यायालयामध्ये पिटिशन दाखल झालेल्या आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत न्यायालयाने निर्वाळा दिला आहे की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर योग्य आहे. आपल्या कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची तरतूद.
आणि मतदानाची याद्या योग्य आहेत असं तुम्हाला वाटतं का?
सर, एक दुसरा प्रश्न असा आहे की जे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे दुबार मतदारांचा, आणि नागरिकांकडून पण काही या संदर्भामध्ये आपल्याकडे मागणी केलेली आहे, राजकीय पक्षांकडून पण मागणी केलेली आहे, कारण तेच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवतात.
सर एक मिनिट, एक मिनिट, मतदानाच्या याद्या योग्य आहेत का?
मग अशा बाबतीत जर त्यांच्या मनामध्ये शंका असेल आणि आपण म्हणता की मतदार यादी ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तुम्ही अडॉप्ट करता, तर याच्यामध्ये ज्या शंका आहे किंवा ज्या तक्रारी आहे त्याबाबत आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे काय मत मांडलेलं आहे, त्यांच्याकडून काय मत आलेलं आहे की नाही आहे, नसेल आलं तर पुन्हा आपण त्याच्यावरती काय भूमिका घेणार आहोत?
सर्वपक्षीय शिष्टमंडळाने महत्त्वाची जी मागणी केली होती की त्यांनी 15 ऑक्टोबरपर्यंत मतदार यादी मागितलेली होती आणि ती आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे मागणी केलेली आहे, त्याचं उत्तर अजून आलेलं नाही.
वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब इकडे पुढे, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब पुढं, वाघमारे साहेब
एक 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 जण विचारा कृपया.
मोरे साहेब, एकदा
पुढं,
एक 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 मिनिट.
लेफ्ट ने घ्या. मोरे साहेब, एकदा लेफ्ट ने घ्या, एकदा राईट ने घ्या.
वाघमारे साहेब पुढं,
नाही, एक मिनिट, सगळ्यांना विचारू द्या. बाकीचे राहिले त्यांचं होऊ देत, होऊ देत, सगळ्यांना एक एकदा होऊ दे.
वाघमारे सर, सर.
थांबा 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 थांबा.
आवाज आवाज नाही, आवाज
सुरेंद्र, आवाज नाही, आवाज.
2017मध्ये राज्य निवडणूक आयोगाने व्हीव्हीपॅटचा वापर पायलट प्रोजेक्ट म्हणून नांदेडमध्ये केला होता. तर व्हीव्हीपॅटचा तर आता
VVPAT नाही बघा, हां, VVPAT जे आहे, VVPAT एक तर नंबर 1, एक मिनिट मला उत्तर देऊ. VVPAT जे आहे, VVPAT आपल्या कुठल्याच अधिनियमामध्ये नियमामध्ये VVPATची तरतूद नाही आहे, नंबर 1. आपल्या काही स्थानिक स्वराज्य संस्था, तुरळक काही स्थानिक स्वराज्य संस्था सोडून इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मल्टी मेंबर मल्टी पोस्टची तरतूद आहे. म्हणजे महापालिकामध्ये 4 मेंबर आहेत, नगर परिषदमध्ये 2 आहेत, हां, आणि जिल्हा परिषदमध्ये 1 विभाग 1 गण. आणि अशी जी मल्टी मेंबर मल्टी पोस्टसाठी VVPAT machine सध्या अस्तित्वात नाही आहे. सर्व स्टेट इलेक्शन कमिशनची टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी यामध्ये स्थापन झाली आहे आणि त्या टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटीने VVPAT संदर्भात टेक्निकल स्पेसिफिकेशन अजूनपर्यंत निश्चित केलेले नाही आणि या दृष्टीने व्हीव्हीपॅटचा वापर आपण या निवडणुकीमध्ये करणार नाही.
आपण केंद्रीय निवडणूक आयोगाकडे
वाघमारे साहेब, वाघमारे वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब.
15 ऑक्टोबर पर्यंतची आपण वोटर्स लिस्ट मागितलेली आहे, तर हे जे 1 जुलैचा जो कट ऑफ डेट आहे, तो उर्वरित निवडणुकांसाठी जर त्यांनी लिस्ट दिली तर हा कट ऑफ डेट जी आहे ती वाढून 15 ऑक्टोबर होईल का?
हां, नाही, आता ॲक्च्युली 15 ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी आम्हाला प्राप्त झाली तर कट ऑफ वाढवण्याबाबत योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. मात्र अजूनपर्यंत आम्हाला ती यादी काही प्राप्त झाली नाही.
वाघमारे साहेब, दुबार मतदार, दुबार.
सर, एक सवाल ये है कि आपने कहा कि जो डबल वोटर्स हैं उधर दो बार स्टार मार्क करेंगे और अंडरटेकिंग लेंगे. उसके बाद गारंटी क्या है कि वो आदमी या उनके नाम पर कोई दूसरा आदमी जाकर वोट नहीं करेगा? यही सबसे बड़ा सवाल जो है विपक्ष की ओर से भी पूछा जा रहा है. तो केवल अंडरटेकिंग लेना है या उसके आगे आप लोग क्या करने वाले हैं, ये एक सवाल है.
देखो, एक्चुअली दुबार मतदार के लिए अंडरटेकिंग तो एक है, लेकिन जो अधिनियम नियम में जो तरतूद है आइडेंटिफिकेशन के बारे में, अगर कुछ यहाँ पे डाउट आता है आइदर प्रिसाइडिंग ऑफिसर को या पोलिंग एजेंट को, तो वहाँ पे समरी इंक्वायरी करने की पावर प्रिसाइडिंग ऑफिसर को है. और अगर उनको वहाँ पे अगर ऐसा दिखाई दिया है कि वो समझो बोगस वोटर्स है, तो उसको वो वोट नहीं करने देंगे.
लेकिन सर, दूसरे जो पोलिंग बूथ रहेगा, क्या उसको इन्फॉर्म किया जाएगा कि ये जो वोटर है वो दोनों तरफ रजिस्टर है ऑलरेडी, इसलिए एग्जैक्टली वही।
हाँ, वो वहाँ पे मार्क करेंगे, वहाँ पे मार्क करेंगे.
Sir, the basic demand of the opposition leaders who have met you and the CEO of the Maharashtra, they were asking for a special summary revision before to carry out this local body elections. And I think the CEO has already written a letter to the Election Commission of India. Is there any response from the Election Commission of India? If not, then why state is in hurry to carry out this election, sir?
Regarding what?
There is already, the state has, the opposition parties have asked for a special summary revision before going ahead with this election. And I think a letter has been communicated with the ECI.
नहीं, see, actually, as far as the summary revision is concerned, that is not our jurisdiction. Summary revision is the jurisdiction.
That is what I'm asking you, sir. Is there any response from the ECI? Like the CEO has already written to the ECI. And this is what the opposition was demanding, to hold the election till the time this...
No, actually, no communication by ECI about either summary revision or intensive revision.
Sir, announce election program till आपने इलेक्शन प्रोग्राम 10 दिसंबर तक अनाउंस किया है.
Waghmare Saheb, Waghmare Saheb,
म्युनिसिपल कॉर्पोरेशन के चुनाव कब होंगे और 31 जनवरी के अंदर आप ले पाएंगे, ये आप कॉन्फिडेंट हैं क्या?
31 जनवरी के अंदर हमको सब इलेक्शन लेना है माननीय सुप्रीम कोर्ट के ऑर्डर से. All elections has to be conducted by 31st January under any circumstance.
Waghmare साहेब, बरेच मतदार, वाघमारे साहेब, वाघमारे साहेब, इकडे इकडे, वाघमारे साहेब,
सर, आपण सर
Sir, one minute. Sir, you've not received any communication from the Election Commission of India.
straight. Waghmare साहेब, बरेच मतदार असे असतात ज्यांची यादीमध्ये नावं नसतात.
Then why are you announcing the dates? Why are you going hurrying up with the election? If you have not received, don't you think it's your
मग तुम्ही घाई का करताय वोटिंगची?
Responsibility to respond to
जर तू वोटिंग याद्यात जर नीट नाही तुमच्या.
Why is the ECI not
See, number one, Honorable Supreme Court has given mandate to take all the elections before 31st January 26. I have to follow that order.
But that means the voters list is all haywire.
लोकशाही वाचवायची आपल्याला.
Appropriate measures as far as the voting list is, voters list is concerned, that are already elaborated in detail.
आपण
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
वाघमारे साहेब, आपण दुबार मतदारांसंदर्भात बरंच काही बोललात. ज्यांची नावं अप्लिकेशन करून सुद्धा मतदार यादीमध्ये येत नाही त्या मतदारांसंदर्भातला तुमचा निर्णय काय आहे आणि दुबार मतदारांसंदर्भातला तुम्ही जो सांगताय तो पूर्ण कन्फ्युजन निर्माण करणार आहे. संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसर किंवा रिटर्निंग ऑफिसर हे कसं ठरवणार की तो डबल स्टार लागलेला आहे? तर त्याच्याबद्दल कन्फ्युजन निर्माण करणार आहे साहेब, वादावाद होऊ शकते बऱ्याच वेळा, असं आपण बघितलंय. याची निश्चित याची एकंदरीतच जबाबदारी तय करायला पाहिजे.
जिथे संभाव्य दुबार मतदार आहे तिथे डबल स्टार आहे आणि ते मतदार यादीमध्ये ती नोंद आहे. याशिवाय ज्यावेळेस तो मतदार ॲक्च्युली पोलिंग स्टेशन इंडिकेट करेल ती सुद्धा नोंद त्याच्यामध्ये घेण्यात येईल आणि त्याच्यामध्ये इतर ठिकाणी त्याचं नाव जिथे जिथे येते त्यावेळेस तो कुठल्या मतदान केंद्रामध्ये आणि कुठल्या पार्टमध्ये तो मतदान करणार आहे हे सुद्धा इंडिकेट केलं जाईल. त्याच्यामुळे त्यांनी एका मतदान केंद्रामध्ये ऑप्शन जर दिला तर दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये तिथल्या ज्या working copy of electoral roll राहील त्याच्यामध्ये ती नोंद राहील की हा वोटर जो आहे या मतदान केंद्रामध्ये वोट करणार.
सर, सर, तुम्ही म्हणताय की संभाव्य, तुम्ही म्हणताय की संभाव्य
Last question, last question.
तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय की संभाव्य मतदारांचा आम्ही क्रॉस चेक करतोय, पण संभाव्य तुम्ही कशाच्या आधारावर ठरवत आहात आणि विरोधकांनी जी यादी दिली आहे किंवा उदाहरणं दिलेली
एक मिनिट.
ऑलरेडी सांगितलेलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने एक ॲक्च्युली आमच्याकडे एक टूल आहे, त्या टूलच्या आधारे आम्ही संभाव्य दुबार मतदार ऑलरेडी मतदार यादीमध्ये मार्क झालेले आहे, त्यांना स्टार स्टार आम्ही त्याला मार्क.
आहेत? आणि हेच टूल तुम्ही कॉर्पोरेशन इलेक्शनसाठी सुद्धा वापरणार आहात का? त्याच्यासाठी झेडपीसाठी पण वापरणार आहात?
सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी same tool.
Sir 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 sir
Waghmare sir, sir sir, माझा एक प्रश्न आहे. दुबार तिबार हे जे मत मत
खाली बसा, खाली बसा.
तुमचं सांगा.
हां, काय? मी व्हॉइस ऑफ मीडिया राज्य कार्यकारिणी सदस्य आहे. त्याच्यात आमचे 15 देशाचं आमची आणि व्हॉइस ऑफ मीडियाचं मॅगझिन आहे.
जिथे मनपा जास्त झालेले आहे ते ऑलरेडी मुख्य सचिव महोदयांना आम्ही
99900.
वाघमारे साहेब, एक शेवटचा प्रश्न. सत्ता पक्ष, सत्ता वाघमारे साहेब, वाघमारे साहेब.
प्रश्न असा आहे.
448200 9 9
200
9 9 last 9. Mahesh Patil.
Mahesh
Patil Patil.